सुनता बघ कानातले घ्यायला घुसलंय.
हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे दत्त जयंती आणि म्हणून आम्ही श्लोककडे आलो ना. अबू कोणच्याकडे आलो आम्ही? तुझ्याकडे आलो ना. काय आहे तुमच्याकडे आज मोठा उत्सव असतो ना सानपाड्यात, मग सांग आता तू.
काय सांगू काय काय सांगू?
हा तुमच्याकडे जत्रा भरते का? आणि करिश्मा पण आले दत्त जयंतीला ना. करिश्मा मंदिरात नाही तू? आम्ही मंदिर.
आणि मम्मीचा बर्थडे पण आहे.
हा सुषमाबाईचा बर्थडे पण आहे. आणि सुषमा काय करते बाय, काय करतेस? Happy birthday.
Thank you.
<laughs> आणि बाय काय पार्टी देणार आहेस मग आम्हाला? हो, सगळी निघलेत मंदिरात जायला,
बघूया ना आता. आता एक तास दत्त जयंती बघू.
मग बघूया. ए आई येते तू मंदिरात? तू का नाही येत आई?
आई सांगते चल ना.
हा वीरा मस्त तयार झाले वा. दिदू कुठे चालली तू? ए पिलू, ए पिलू चल, ती दाखवते. चल पिलू चल, ए पिलू चल ये. नाही घरात नाही, तुला बाहेर जायचंय. हा बाय काय बोलते, ही लोक निघतात. हा
समजून झाला सुनता.
अच्छा <laughs> ओके.
हा
आई चल तू पण.
I I मी तिला घेते जा तू.
हा
आता झोप नाही तिला.
हा झोपलाय म्हणती का चालली ना.
मग एरारकी करते नुसती.
आणि आता आम्ही सुषमा बाय आम्हाला काय पार्टी देणार बर्थडे?
आज नको घे झाल्यावर विरा बोलते.
किती वीराच्या शेंड्या खूप भारी वाटतात, जाम भारी वाटतात ना वीरा?
आई आई जत्रेला जायला
सुद्धा सगळ्यांना दत्त जयंतीला बोलावू
या
पैसे बघ कधी देत आहे.
या.
कधी पहिल्याची आठवण.
शंभर रुपये,
<laughs> किती दिले?
शंभर रुपये, शंभर रुपये तुला पन्नास, मला पन्नास.
ए बाबू नको ना ओरडू.
नाही तर जाऊ दे सर. रुई श्रवण ए बाय, याला पण दे.
अरे पण त्या पन्नास रुपयात, अरे त्या पन्नास रुपयात आपल्याला फक्त तिकडे गो ते भेटेल, गोर पण नाही भेटत
जत्रांचा गोड.
ए, हजार दोन हजार दे, सांग जत्रेला जायला.
तो पण. अरे तो तिकीट कला येत.
ए आई बघ, तुम्हाला किती दिले?
मस्त.
पन्नास रुपये.
तेच जेवण असतंय.
ए तुला तुला मला नको आहे.
ए दीदी घेत सुनता.
ती तू बोलते दे मला, जाऊ दे, मला काहीतरी येईल त्याचा.
हे बघ, पन्नास पन्नास नोटी काढल्यात.
ए दीदी बापरे,
आई आई लाजते. आई दिले ते बघ.
बर्थडे गिफ्ट दिला आईने मला.
किती? पाचशे रुपयात ते
बघ, अजून शंभर रुपये वाढवले.
देणार आहे आई, देणार आहे
अजून ना व्हिडिओ चालू म्हणून अजून शंभर रुपये. परत व्हिडिओ बंद केला का रिटर्न?
दे.
आई, अजून देणार ना का?
हा घाल बाई, मस्त वाटेल घाल. बापरे आईने माल दिली बर्थडे गिफ्ट. शिशा
हा गाडीला पैसे नाही.
हम्म
राहू दे, चालतंय नाही ग.
मस्त वाटते, काय पण बोल. ए, आ, भारी वाटते ना गिफ्ट, मस्त वाटते बघ आता भरलेला वाटते ना गळा.
ही बघ दादा पण आलेत. हा आता अरे मी किती लेट चालू केला ब्लॉग माहिती का?
सात वाजले जा.
पा पावणे सातला.
टिकली लावली का हिला?
दत्ताचा जन्म कधी होता दादा? दत्ताचा जन्म हा सहा वाजता होतो ना.
झाला सहा वाजता.
आणि आपण कितीला चाललोय?
आधी लोक का नाही?
तुम्ही नाही का नाहीत का ग?
आम्ही नाही येत आहे. आम्हाला सुद्धा काय
सुतक आहे म्हणजे बालच झाले हा म्हणून.
मुलगा झालाय हा यांच्या भावाला.
काय बोलते <laughs> पार्टी कधी मग?
मार्गशीर्ष झाल्यावर.
हा ओके चल.
मार्गशीर्ष झाल्यावर
ए चल तू येते ना? आई मग आणि येत होती ना?
येते.
चल मग लवकर.
तिला खेळणा घ्या रे सुंदर.
हा काय घेऊ?
वीरा खेळणा पाहिजे तिला. जा हा दोघांना.
ओके चल.
श्लोकला, विर्याला, करिश्मा
हा बाय
बाय दीदी बाय.
बाय बाय. चला. अय्या विसरली. मस्त आम्ही चालत चाललोय ना.
रस्त्यात बांगड्यांची आठवण वीराच्या गडबडीत.
हा ना वीरा. ए दिदू,
आई बघते.
ए दिदू, ती शोधते कुठून आवाज येतोय ना नो. मस्त चालत चालत चाललोय आम्ही.
सुनीता गर्दी बा.
पलीकडे आहे ना मंदिर.
राम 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 बोल के जाइए. राम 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 राम
राम राम बोल.
राम राम.
राम राम. हा ऐक ना, मी काय बोलते, हे मंदिर कसं पलीकडे पडतो ना, पटरी पार करून त्या साईडला पडतो ना.
काय बोल. हा जवळच आहे.
हा पण जवळ आहे मंदिर, आपण जाऊ शकतो, पाच मिनिटावरच आहे.
हम्म.
आलो आलो.
होय. आई आई रडायला लागली
दादांकडे गेले. कुठे? हाय.
तू काय करते?
पाल्यातला फुल, हा पाल्यातला फुल. हा नाही पाया पडला तुम्ही? हात लावा ना बाहेर तिथून. कसं काय घेतला? घेत. आता आम्ही डायरेक्ट खिडकीतून दर्शन घेणार ना, कारण की देवाला भाऊ चालत नाहीये. हा बाय कुठे झाली? लोकांनी हे पण आहे ना. आणि तू पप्पा नाही, दादा ना आले वाटतं. हा हा डायरेक्ट मध्येतून जाणार ना आपण.
हा, पण ते कसं आतमध्ये नाही.
लेडीज अलाउड नाही. ये आवाज दे. कुठे गेले? आतमध्ये इथून दिसेल. दिसतंय का? ते बघ, ते बघ, आले बघ. दत्तगुरु महाराज की जय. नको राहू दे.
लय भारी झालं, डायरेक्ट आम्ही आतमध्ये आलो ओळखीवर.
इथं हा.
आणि इथून काढ, इथून मस्त येतो अजून त्याच्यापेक्षा मंदिरात आत तिथून जाणार तरी इकडे. हा. लय गर्दी आहे ना. त्या दादाने आणले म्हणून आम्हाला आलो ना लवकर, नाही तर आपल्याला लय टाइम लागला असता.
दादांचा भाऊ.
दादांचा भाऊ आहेत ना.
हा.
नाही नाही दादा काय झालं माहितीये का? हा नाही, गर्दी भरपूर आहे म्हणून ते घाई झाली ना आपली. हा आता काय नारळ फोडणार ना बाय?
हा, तली आपली पाच नारळाची.
चालेल, दरवर्षी येता बाय.
हा, दरवर्षी.
ए पिल्लू, हा ए पिल्लू ये माझ्याकडे ये दादा.
तुला आता श्लोककडे जायचंय. ए, इथे ना.
या
नाही, देवाची ती पाण्याची.
ना आई नारळ फोडले बघ.
जय जय बाप्पा, जय जय बाप्पा.
पाच फोडणार ना बाय? पाच
पाच नारळाची तली असते.
चालेल, दरवर्षी ना?
हम्म, दरवर्षी.
ओके.
बघा, आता आज टाकतोय आता परत एकशे ऐंशी एकशे सतरा साठ. हे बघा.
रेणू, जर आपण मधीत नसतं घुसलो ना तर आपल्याला एवढी लाईन होती ना. इकडे पण लाईन आहे बघ. इथे जेंट्सची वाटतं आणि ती लेडीजची आहे ना बाय?
पण लेडीजला नाही, पण लांबून पडतात लाईन.
ना लांबून पड, लांबूनच आहे ना. हा एवढा मोठा मंदिर आहे ना रेणू? एवढा मोठा मंदिर कसा आहे रेणू? हा तिथून रडते.
पोराला पोरा झाला. हा, शंभर रुपये बांगड्या.
रेणू आकडे बघ.
मला
डोक्याला हे पुष्पा मला घ्यायला पाहिजे बर्थडेला.
काय बायला
वर गर्दीचा फोटो काढ.
गर्दी बघ. सुनता बघ कानातले घ्यायला घुसलंय. हे बघ, हे आवडलं तिला.
डायरेक्ट खाली बसले. मस्त वाटतात ना ते?
मस्त आहे.
हा.
हा कंच घ्यायचं हे भारी असतं ना.
लावून बघ ना.
कंच भारी भारी वाटतं. काय घेतलं आता? कानातलं. हे बघा, जत्रान गेल्यावर रिकामी येणारच नाही ना अबू? हा, हे दोन घेतला आम्ही जोड.
कणशी कणशी घुसवतान जत्रन जावाला, तिथनं मागून आलो गोल.
अरे पण जत्रेन फिरायला नाही मग कणशी ना कणशी घुसायचं आहे ना आपल्याला.
हे बघा दोन आहेत दोघं
पार्टनर
पार्टनर.
छोटूसा ए दिसत पण नाही एवढूसा रस्ता तिकडनं ना.
बघ
फक्त असं वाटतं लोक वर्धा बिर्धा कुठून तरी घुसतायत.
<laughs> पण विचारलं आपल्याला काय माहिती.
काय माहिती नाही. जत्रा जबरदस्त असते पण मोठी.
मस्त मोठी असते. सुद्धा बसत का ब्रेक डान्स मध्ये?
पहिल्याला हाऊस केली, आता नको वाटत पैसे पचतात ना म्हणून.
हे बसतो का याच्यात?
मला केलीच घेऊ पाळल्या नको.
अय
आताच्या पोरांचं डोकं दुखतात लगेच.
हा डोकं दुखता लगेच.
हा, पहिला आपण कधी एन्जॉय केलंय. हा खाणे. हा,
फोटोशूट चालू आहे.
Happy birthday Sushma bye, happy happy birthday. Ariana
जे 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 जे
पिलो
बोल जय बाप्पा की.
जय. आईने टिकला बघ.
काय बोलली?
बाई, हा कसला प्रकार?
आईने टिकला बरं.
आई औषध लाव.
या आईला लावू दे तिथे.
या
हा या या. आईने काहीच नाही भरवलंस.
हम्म. जा.
काय जा बाय.
नाही राहू दे. आता परत त्याच्यात
मी काय जाऊ?
ती नाही सुनता तू.
सुद्धा जा तू, तू जा.
मग नंतर रुई जाईल.
काढू होते.
जा उतर. नाही, नाही, उतर, उतर.
आई
बाबा टिकली लावून दे.
कवाच टिकली लावून ए रे लाव. हिरोईन आहे बरोबर आहे.
झालं झालं.
पिलू पिलू अशाच हात लावतोय तुझ्या, अशाच हात लावतो.
ए त्यांना इकडे यायला सांग. बाबा बाबा लावून देतात.
बाबा बाबू
बाबा आई आले.
आई
हे बघ, टिकली पुसली आहे. येऊ तुला येऊ.
नाही मस्त. ए दीदी
ए चला घ्या आता.
जा करिश्मा करू सुत काय नको नको दिवाय नाही बायचा नको.
मग आरती करा.
किती चालली दिदू, ए दिदू
ए
दे तुला ववेलीच
वाजन ये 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 हा ये
ए घे सांगते.
तुला ववेलीच नाही दे डायरेक्ट यावं हात मारतय.
दिदू पिलू ये ये
नको दिवा हात मारते ती.
ती बघ ती बघ आता पण दिवाच बघतोय.
ए टाटा मी चालली आहे, जाते जाते.
सुना याच्यावर मार कॅमेरा भूक लागली होय.
विल्लू आक, आक.
अखरं बघ भूक लागली यांना.
काय झालं रे?
सुरी काय आहे सुरी?
भूक लागली?
ए सुरी
ए सुरी
तो क्या गाड्या आणल्या ना काही एक नेवाची काकरीला
कोणी? हा
पंचवीस.
हा एक दाखव बाबू दाखव.
काय आहेत गाड्या तुमच्या? ए चाकू ये बघ.
केक कट करायला.
ए इथे या दोघं.
ए तिकडे बघ.
या ये इकडे.
जा रे मावशीजवळ.
एकाने इकडे बसता का?
श्रवण दाखव मावशीला, ए, गाडी दाखव.
जाम पसारा केलाय पोराई.
जा सुद्धा ना इकडे घेऊ एकाला.
नाही राहू दे, तू बसू दे.
मला गिफ्ट नसतं बसला तो.
श्लोक बाबा
बाई कौला खेळणी कवाली खेळणी कवाली.
खेळणी.
बाबा
असते.
शिवाच्या.
माझं पण सेम आहे.
गिफ्ट. आणि भांडी कुंडी कोणला? सुषमा बाईला का?
रुईला रुईला मला वाटलं शिशाला आणलीस का काय.
मला आम्हाला वाटलं सुषमा बाईला आलेस का भांडी कुंडी आणि गाड्या. डायरेक्ट पार्किंगला खाली ना करिश्मा?
माझ्याकडे पण आहे सेम.
श्लोक तू इथे बस.
तेच सांगते एकाने इकडे या ना.
पंचवीस पंचवीस.
हे त्याला बसलो.
ए रुई ये.
हा चला
या एकाने.
रुई नाही ना ती दोघं जण जाते जाऊ दे तिला.
आई ती बघ कशी
रुईला आगाऊपणा करते.
ये
या.
हे
वशाल ते ती.
चल जाऊ.
जा रुई.
दीदी बघ दीदी हात पुढे करते.
जा दीदी बघ.
तुझा आधी सुरी बाबा
ए बाहू ए तिला सुद्धा टेबल ढकललं इकडे.
हे श्रवणला बघते बघ कशी.
इकडे बघते.
हा हात सोडा सांगतोय.
चला happy birthday to you,
ए देऊ दीदी.
हात
happy birthday to you, happy birthday dear Sushma bye, happy birthday to you.
हात खाली ठेवायचा.
दिदूचा तोंड बघा.
दिदू नाही करत.
हे बघ कशी तोंड करते.
अरे तिचा हात पहिला ठेवायला पाहिजे.
करता दुखारता. हे तुला तोंड बघते दोघांचे पण.
हे ती श्रवणला बघते ना, श्रवणला
कोण आहे बरं योकांशी आलाय.
घे श्लोक घे.
बघते ती जास्त.
घे घे.
ती बघ.
हे बघते बघ कशी त्याला.
रुई तुला देव
घे श्रवण.
जा.
खा खा.
हातान घे तुझे.
रुई घे.
मावशीला भरत दीदी. मावशीला भरव.
लाजता नुसती.
तिनेच खाल्ला.
खा खा खा.
अका खा बॉडी होईल. टक टक करा टक टक करा.
हिची शेण.
खाईल.
ए?
हे तुला पाहिजे.
ते म्हणजे मला दे सांगते. हे तिच्या दादांकडनंच मागते रे नू.
हा, तेव्हा दादांकडनं गेले.
हा. ही बाबा हात पाकवला.
हे दीदी.
लड्डू मुत्याला.
मम्मा बरोबर, मम्मा बरोबर, मम्मा बरोबर, मम्मा बरोबर,
आई.
ओ बाय, खाणारी होती.
मम्मा खा, mamma खा.
Happy birthday mamma, happy birthday mamma.
ए ए, यो काय?
ए लड्डू मुत्याला अवतार रे संचारी
हे तो.
लाव बाई हाताला जरासं
देवर.
तो बा फॅन वा हात लावाला.
तुम्हाला. नाही ना.
रेणू काय कुठे आली?
काय नाही, ज- जेवायला ना तूच केलं डाळ भात, चवळीची भाजी,
हा हा, मग दाखव चल. डाळ
डाळ भात आणि काय, मिरची, भेंडी.
अजून मीच सगळा केल्या. हा, खरं सांग कोणी केलंय?
तूच केलाय, सुनीताने केलाय.
हा
आणि हे बघा, वाटते आपली चवळीची भाजी
ओके. आणि पापड.
आणि पापड.
हा
या जेवायला, आता आम्ही जेवायला घेतो.
हा चला, आता आम्ही जेवायला घेतोय. सगळी जेवायला वाट बघतायत. ही बघा, सगळ्यांना भूक लागली कारण की वाजले साडे नऊ रात्रीचे ना.
जेवायला.
जेवायला भूक लागली वाटतं.
उपवास सोडायचा.
हा उपास सोडा. आता व्हिडिओ आहे तुम्ही इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.
काळजी घ्या. सगळ्यांना असं करा, काळजी घ्या.
काळजी घ्या.